निधन झाले खूप वर्षांचा महाराष्ट्राचे आदिवासी सभा देण्यासाठी ज्यांनी आयुष्य दिलं असे सहकार्याला आजारी होतो अधिक नव्हती पण त्या आजाराचे नाच करते アサウナのカメラにしかした。イラストは時間に発射した。数日からのみれ。ペにー、アディションの大事さまいなはさちゃいざんというので、非常に発射いるのでかか、ペニャキーションとの関係だ。アニシカのでがチェンなるので、メンチャー、エンタク アジアなはあなたあなたかいかき、デデゆきはきなたはあなたはあなたはあなたはあなたはになたはあなんじちなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたはあなたどあなたはあなたはあなたはあなたはあいたはあなたはあなたはあなたあなたはあなさはあなたはあなたはあな આદિવાસી સમાજથી લઈ અતિ કારખાનદારી ઉભી કરવું શકત એ ઉત્તમ ચિત્ત છે નિર્માણ કેવિધ ક્ષેત્રે સહકાર અેતી દલિત અને આદિવાસી હશે એ સગ્યા ક્ષેત્રે ભાગ રસ્તા યોજના વ્યક્તિગત સહકાર્ય હોય પણ આમ સહકાર દુઃખ પ્રચંડ દુખા સામ લાગત ચિરંજી વૈભવ અને વાકી કુટુંબીના દુઃખ સહન કરતી શક્તિ દેવ आणि त्यांनी उभ्या आयुष्यात जे काम केलं त्याची नोंद वाहत असतं आणि त्या समाज कायम करेल याचा मला पूर्ण विश्वास आहे मी आमच्याकडं भासून त्यांना श्रद्धांजली असतो त्यांच्यासोबतची वेगळी आठवण ती काय विषय तर काय सांगतो नये नेते होते राष्ट्रवादी काँग्रेसची आम्ही स्थापना केली त्या सुरुवातीला जे लोकांनी हा पक्ष उभं करण्यात प्रचंड कष्ट केले त्याच्यामध्ये वधुपरांचा हा उल्लेख करावा लागेल आणि वधुपरा राजकीय भाषाचं काम जसं करत होतो तशा अनेक संस्थांची उभारणी हे सुद्धा त्यांचं वैशिष्ट्य होते आणि म्हणूनच आम्ही आणि महाराष्ट्र एका एक फक्त राजकीय प्रश्न असा होता आ, काल नव्या सरकारचा शपथविधी पार पडला तर विरोधी पक्षातले अनेक जण दिसले नाहीत साहेब खरं तर त्या शपथविधी मुख्यमंत्र्यांचा फोन आला होता त्यांच्या फोन केला होता फादिवेशन चालू होत आणि म्हणून आम्ही त्यांनी सांगितलं की फालेंच अधिवेशन चालू आहे त्यावे शक्य नसते पण ठीक आहे राज्याच्या विरोधी पक्ष नेत्याबद्दल राज्याच्या विरोधी पक्षनेत्या बद्दल साहेब असं विधानसभेसाठी आम्ही काय सांगायचं शपथविधी एकनाथ शिंदे यांना कुठेतरी नक्की काय हजर नाही शेवटपर्यंत उदय सामंत यांना पत्रकार परिषद घ्यावी लागली की जोपर्यंत एकनाथ शिंदे शपथ घेतला तोपर्यंत आमचे कुठलेही नेते किंवा आमदार शपथ घेणार नाही मी काय आम्ही सगळे डिवीच आणि आज दिवसाची हा जे काही ससियन काय म्हणते